राखण म्हणजे काय? जूनचा पहिला किंवा दुसरा आठवडा म्हणजे मृग नक्षत्र सुरू होण्याचा दिवस. मिरग म्हणजेच मृग नक्षत्र. गावचे आजी आजोबा नक्षत्र आणि वाहन यावरून तरणाचा पाऊस, म्हाताऱ्याचा पाऊस अशा पावसाच्या प्रकाराला नाव देऊन पावसाचा अंदाज करतात. कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यामध्ये हा दिवस आघोट राखण किंवा मिरग दिवस म्हणून ओळखला जाऊन परंपरागत आजही या दिवशी गावात तिथीनुसार ग्रामदेवताची पूजा करून गावच्या रखवालदारास श्रीफळ आणि भक्ष्य दिला जातो. जय देव बाबा महाराजा, या स्थळाच्या ठिकाणदारा जागेदारा, सालाबादप्रमाणे तुझी लेकरा या शेतीला सुरुवात करतील हत. मुलाबाळांची शेताभाताची तूच रखवाली कर. आज तुला भरलेला फळ आणि भक्ष्य ठेवलेला आहे, तो पावन करून घे रे महाराजा. गुराढोरा तुला माणसाला नोकरी धंद्यात यश दे. इथपासून मुंबईपर्यंत राखण रखवाली कर रे महाराजा. कोकणातील समस्त गावकरी एकत्र येऊन गावची, वाडीची आणि गावातील प्रत्येक मूळ घरातील लोकांच्या शेत, पीक, गुरंढोरं, झाडं, जंगल, संपत्ती, आरोग्य याची राखण म्हणजे रक्षण कर. ग्रामदेवता गिरोबा, वेताळ, भूतमार, क्षेत्रपाळ, देवाचार यांना एकत्र येऊन प्रार्थना, नारळ आणि भक्ष्य अर्पण करून या वर्षापासून त्या वर्षापर्यंत एकत्रित सर्व गाऱ्हाणे घालतात. याला राखण रखवाली म्हणतात. कोकणात जिथे जिथे खरीपाची शेती केली जाते त्या त्या शिवारात आता राखणीच्या गाऱ्हाण्याचे सूर कानी पडत आहेत. कित्येक घराच्या अंगणात म्हणजे परड्यात सुद्धाही राखण देण्याची प्रथा आहे. आपल्या पूर्वजांची अथवा आपल्या रक्षण करणाऱ्या शक्तीची वर्षातून एकदा आठवण, स्मरण वा पूजन करणं हा यामागचा प्रामाणिक हेतू आहे. शेतीचे कालचक्र मृग नक्षत्रापासून सुरू होते. शेती करताना कोणतीही अडचण येऊ नये, कोणताही धोका होऊ नये, सरपटणाऱ्या जनावरांचा त्रास होऊ नये, तसेच जनावरांना गुरांना इजा न होता पीक उत्तम पीक यावे यासाठी शेतीवर्ग आपल्या शेतात ठराविक ठिकाणी नारळ वाढवून कोंबडाचा बळी देतो व मनोभावे प्रार्थना करतो. या प्रार्थनेमध्ये वर्षभराच्या सुरक्षेची जबाबदारी शेतकरी त्या ठिकाणच्या अज्ञात शक्तीवर टाकतो.